रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत तालुका वंचित बहुजन आघाडीचा अपक्ष उमेदवार माननीय विशाल पाटील यांना पाठिंबा, माननीय अमोल साबळे यांनी दिली माहिती. जत तालुका वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा सांगली लोकसभेचे उमेदवार माननीय विशाल पाटील यांना आज पाठिंबा दिला, अशी माहिती जत येथील वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अमोल साबळे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. पाहूया ते काय म्हणाले.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये विशालदादा पाटील यांना स्वीकृतरित्या पाठिंबा हा देण्यात आला असून गेल्या काही दिवसापूर्वी विशालदादा पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील साहेब हे आंबेडकर साहेबांना सकारात्मक चर्चा त्यांच्याशी झाल्यानंतर ना हा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. तसेच येणाऱ्या पाच तारखेला बाळासाहेब आंबेडकरांची ही जाहीर सभा ही मिरज येथे मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याच पद्धतीनं दोन हजार एकोणीस साली जी लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये तीन लाखाहून जास्त मताधिक्य हे वंचित बहुजन आघाडीला मिळाले होते. त्याच पद्धतीनं याही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तीन लाखाहून जास्त मताधिक्य हे वंचित बहुजन आघाडी हे विशाल पाटील दादांना हे देतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं जत तालुक्यातील संपूर्ण वंचित बहुजन आघाडीची सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागलेले असून पूर्ण टीम ही आमची मैदानात उतरलेली आहे. तरी यामध्ये जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी राहणार नाही, या ठिकाणी मी नमूद करतो. जय भीम, जय भारत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.